नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना व्हायरसची जी काही चीनमध्ये सुरुवात झाली, तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेने या कोरोनाला जागतिक महामारी घोषित केलं होतं. जगभरामध्ये सत्तर कोटीहून अधिक कोविडची प्रकरणं नोंदवूनही होती, सत्तर लाखाहून अधिक मृत्यूची नोंद सुद्धा याच्यामध्ये केली गेली होती. अजूनही जगभरामध्ये जगभरामध्ये कोरोनाची भीती कायम आहे आणि आता चीनमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हायरस आलेल्याची थैमान घातलेलं आहे असं दिसून येते. चीनच्या वुहान शहरामधून कोरोना व्हायरस पसरला होता. तसेच पाच वर्षानंतर चीनमध्ये हा धोकादायक विषाणू जो आहे तो हाहाकार माजवताना दिसत येत आहे. ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा या विषाणूचं नाव आहे आणि त्यालाच एच एम पी व्ही असं शॉर्टमध्ये म्हटलं जाते. कोरोना व्हायरस इतकाच हा संसर्गजन्य आणि जीवघेणा असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. त्या सोशल मीडियाद्वारे आहे की अनेक इन्फ्लुएन्झा ए असेल, एच एम पी व्ही असेल, मायक्रोप्लाझ्मा असेल, न्यूमोनिया आणि कोविड एकोणीस हा या अनेक विषाणूचा एकाच वेळीस अटॅक करतात आणि हे वेगाने पसरतात. हे संपूर्ण फक्त चीनसाठीच सीमित नसेल तर संपूर्ण जगासाठी दिसत आहे. पुन्हा एकदा हे जे धोका आहे तो धोका निर्माण झालेला आहे आणि चीनमधले जे काही आरोग्य योजना आहे त्याच्यावरती ताण पडलेला आहे. दिसत आहे रुग्णालये जे असतील ते रुग्णांनी खचाखच भरलेले आहेत आणि परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे की स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या काळामध्ये जागेची कमतरता भासू शकते का काय असं जाणवत आहे. हा जो व्हायरस आहे तो लहान मुलं आणि वृद्धांमध्ये वेगाने पसरत पसरत आहे असा दावा सुद्धा करण्यात आला आहे. या व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव पाहताच अधिकाऱ्यांनी जे काही आरोग्य विभाग असेल त्यांनी सर्वांना मास्क घालण्याचा सल्ला दिलेला आहे आणि योग्य ती काळजी घ्यायची आवाहन सुद्धा केलेलं आहे. एकूण जी ही परिस्थिती आहे ही लोकांना कोरोनामधीलची जे काही लॉकडाऊन होतं ते आठवण करून देतं. हा विषाणू किती धोकादायक आहे आणि जगाला पुन्हा लॉकडाऊन सारखं परिस्थितीला सामोरे जावं लागतं का, या संदर्भ भारताला तसेच याचा कितपत धोका आहे. पाच वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीस शेवटी किंवा दोन हजार वीसच्या सुरुवातीला जे काही चीनमध्ये कोरोना हाहाकार घातला होता आणि तोच आपल्या भारतामध्ये सुद्धा आला आणि चीन सुट्टा भारत असेलच, चीन पुरेच मर्यादित न राहता भारत असेल, संपूर्ण जगभर हा वेगाने पसरलेला होता, ज्यामुळे भारतामध्ये त्याचे जे काही अनेक बळी झालेले असतील, त्याचे जे काही रिपोर्ट आलेले असतील, त्याच्यामध्ये रिपोर्ट आलेली काही संख्या असेल, फक्त ते रिपोर्ट जे काही गणित असतील ते होत झालेले होते, जे काही नोंदणी झालेले होते फक्त, पण अनोंदणी झालेले जे काही नोंदणी आहेत ते असंख्य नोंदणी आहेत, ते आकडे समोर आलेले नव्हते, ते सुद्धा जास्त असण्याची शक्यता अजूनही सांगितलं जात होतं. आता जर हळूहळू कोरोनाची जग सावरत असतानाच चीनमध्ये नवीन या व्हायरसची एंट्री झालेली आहे, ज्याच्यामुळे चिंता आणखी परत एकदा वाढलेली आहे.
चीनी जे काही मीडिया असेल किंवा आरोग्य तज्ज्ञ यांच्या मते असेल, ते नवीन विषाणूचं नाव आहे ह्युमोमेटान्यूमो व्हायरस H M P V असं आहे. हा एक आर एन ए विषाणू आहे, ज्याच्यामुळे प्रामुख्याने श्वसन जे काही समस्या असतील श्वसनवरती संस्थेवर, जास्त करून मुलांवरती आणि वृद्धांवरती जास्त प्रभाव करतो. ज्यांची प्रतिकारशक्ती जे काही कमकुवत आहे, जसं कोरोनामध्ये त्याचाच होता, त्यांच्यासाठी हा धोका जास्त आहे. हा जो विषाणू आहे कोरोना इतकाच धोकादायी नसून त्याची लक्षणे आणि वेगवण्याची वेगाने पसरवण्याची क्षमता ही जी आहे ती चिंतेची विषय आहे. असं ज्याची लक्षणं पाहिलं तर आपण विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णामध्ये सर्दी किंवा कोविड सारखी लक्षणे दिसतात. सर्वाधिक परिणाम लहान मुलांवर होत आहे. त्यानंतर जर पाहिलं तर दुसरं लक्षण, खोकल्यामुळे आणि शिंकण्यामुळे व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असतो. त्यानंतर तिसरं लक्षण जर पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर तो ब्रॉन्कायटिस आणि न्यूमोनिया देखील होऊ शकतो. त्यानंतर चौथं लक्षण जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये तर China Centre for Disease Control and Prevention म्हणजे सी डी सी नुसार त्यांची लक्षणे खोकला, ताप, नाक बंद होणे आणि घशात घरघर होणे यांचा समावेश आहे. याच्या एच एम पी व्ही व्यतिरिक्त इतर विषाणू देखील चीनमध्ये वेगाने पसरत आहेत. त्यापैकी जर पाहिलं तर आर एस व्ही म्हणजेच रेस्पिरेटरी सेन्सेशनल व्हायरस आणि इन्फ्लुएन्झा हे प्रमुख यंत्रणेचे जे काही विषाणू असेल ते सर्व एकत्रितपणे संसर्गाचं प्रमाण वाढवण्याचं काम करतायत आणि स्थिती अधिक गंभीर दिसताना दिसत आहेत. चीनमध्ये अत्यंत बिकट परिस्थिती असून अनेक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि अजूनही त्या संदर्भातील काही बातमी जी काही मीडिया दाखवताना दिसत नाहीये. पण जगभरामध्ये या काही जे काही चीनमध्ये नवीन व्हायरस आलेला आहे तो जगभरामध्ये घबराटीचं वातावरण हे नवीन निर्माण झालेलं आहे. एच एम पी व्ही ही जे आहे याचा शोध जो आहे तो दोन हजार एक मध्ये पहिल्यांदा याचा शोध लागला होता आणि एका जे काही डच संशोधकानं याच्या अंतर्गत एक श्वसन संस्थेमध्ये त्रास असणाऱ्या जे काही मुलांचं असेल त्यांचं शॅम्पल घेतलं होतं आणि अभ्यासामार्फत असं दिसून आलं होतं की हा विषाणू कमीत कमी सहा दशकांपासून अस्तित्वात आहे. श्वसनाचा आजार म्हणून तो जगभर प्रसिद्ध होता किंवा प्रसिद्ध विकसित ओळखला जात होता आणि प्रामुख्याने याच्या व्हायरसचा धोका जर असेल ना, या व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव पाहताच अधिकाऱ्यांनी जे काही आरोग्य विभाग असेल त्यांनी सर्वांना मास्क घालण्याचा सल्ला दिलेला आहे आणि जी घ्यायची आव्हान सुद्धा केलेलं आहे. एकूण जी ही परिस्थिती आहे ही लोकांना कोरोनामधीलची जे काही लॉकडाऊन होतं ते आठवण करून देतं.